शिवसेना ठाकरे गट आरोग्य सेनेच्या वतीनं जिल्हा शल्यचिकित्सकांना निवेदन सादर करण्यात आलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिव आरोग्य सेना राज्य समन्वयक जितू सकपाळ, कार्याध्यक्ष किशोर ठाणेकर, सोलापूर जिल्हा समन्वयक दीपक सुर्वे यांच्या मार्गदर्शनानुसार सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या प्रश्नांबाबत शिव आरोग्य सेना यांच्याकडून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर माने यांना निवेदन सादर करण्यात आलं. महिला आणि बालकांसाठी जिल्हा रुग्णालय इथं तात्काळ रिक्त पदं भरण्यात यावीत, अनेक बंद स्थितीत असलेले विभाग सुरू करण्यात यावेत, याबाबत शल्यचिकित्सक डॉक्टर माने यांना निवेदन सादर करण्यात आलं. स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, दंत शल्यचिकित्सक, अपघात विभाग, रक्तपेढी येथील अधिकारी तसंच नर्सेस, ब्रदर आणि वर्ग 4 मधील कर्मचारी यांची रिक्त पदं तात्काळ भरण्यात यावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावर डॉक्टर माने यांनी याबाबत कामं चालू आहेत, मंत्रालय स्तरावर आम्ही याची मागणी करतो आहोत आणि निवेदनाची दखल देखील घेतली जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी शकील अत्तार, ज्योतिबा गुंड, राजेश राऊळ, सुमित भांडेकर, कुणाल धोत्रे यांची उपस्थिती होती.